खिडुकपाडा येथे प्रभुदास भोईर यांच्यावतीने आयोजित दत्त जयंती उत्सवाला यंदा विशेष उत्साह लाभला. तब्बल बावीस वर्षाची अखंड परंपरा जपत साजरा करण्यात आलेल्या या धार्मिक सोहळ्यात हरिकीर्तन, हरिपाठ, भजन, अभिषेक, होम हवन, महापूजा आणि महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी भाविकांची मोठी गर्दी झाली. तसेच सागर करंडे यांचे मराठी नाटक यावेळी विशेष आकर्षण ठरले असून जत्रेचा माहोल आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांनी उत्सवाला अधिक रंगत आणली.
या उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. दोन्ही मान्यवरांनी श्री दत्तांचे दर्शन घेत उत्सवाची माहिती जाणून घेतली आणि आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. भाजपा वाहतूक संघटनेचे राज्याध्यक्ष प्रभुदास भोईर यांनी ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून दत्त जयंती उत्सव भव्य आणि यशस्वीरित्या पार पडला. परिणामी खिडुकपाडा परिसरात धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
सर्वांना दत्त जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दत्त जयंतीच्या निमित्तानं पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी उत्सव साजरे होत असतात आणि या सगळ्या उत्सवांमध्ये एक प्रमुख अशा पद्धतीचं आकर्षण म्हणजे खिडुकपाडा या ठिकाणी प्रभू अण्णा यांच्या माध्यमातून आयोजित केला जाणारा हा दत्त जयंती उत्सव. या उत्सवामध्ये गावातले सर्व ग्रामस्थ सहभागी होतात. या उत्सवामध्ये सर्व आबालवृद्ध हा आपल्या गावाचा उत्सव आहे असं मानूनच याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रभू अण्णा देखील या सगळ्यांच्या साठी चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा, याच्यामध्ये आरोग्य तपासणी, त्याचबरोबरीनं विविध सामाजिक उपक्रमाचं देखील ते आयोजन करत असतात आणि म्हणूनच मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. साई समर्थ हॉस्पिटल कामोठा यांच्या वतीनं डॉक्टरांनी इथं आरोग्य तपासणीची व्यवस्था केली आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या माध्यमातून हे अशाच पद्धतीनं सामाजिक उत्सव सातत्याने साजरे केले जावोत आणि त्यांच्या हातातून हे पुण्यकाम सतत घडत राहो यासाठी परमेश्वरानं दत्तगुरूंनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण कराव्या अशी या ठिकाणी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आपणा सर्वांनाच मनापासून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि दत्त जयंती म्हटली की नक्कीच खिडूकपाडा हे गाव आठवल्याशिवाय राहणार नाही, कारण गेले अनेक वर्ष, हे वर्ष मला वाटतं बावीसावं वर्ष आहे आणि प्रभू अण्णाच्या इथे दत्त जयंतीला सारी लोकं आणि खास करून नेते मंडळी विविध पक्षाचे असतील, हे न आमंत्रण देता सुद्धा येतात. ही प्रभू अण्णांची ख्याती आहे. कारण काही जण असतात जे आमंत्रण दिल्यावरच जातात, परंतु बरीच मंडळी अण्णावर प्रेम करणारी अशी आहेत की जी प्रेमापोटी अण्णाच्या इथे येत असतात. आणि खरोखरच अण्णाला दत्ताच्या चरणी प्रार्थना करतो की एवढं उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजाची सेवा करण्यासाठी एवढं आयुष्य देव की अण्णांच्या हातून आता विकास कामांची सुरुवात झालेलीच आहे. कारण गेले अनेक वर्ष रस्ता रखडलेला, आज अण्णांचा कार्यक्रम म्हटला की तो आतमध्ये व्हायचा, परंतु पहिल्यांदा रस्त्यावर कार्यक्रम होतोय आणि तो अण्णांनी नक्कीच असं दाखवायचा प्रयत्न केला असावा की बाजूचा कॉन्क्रीट झाला, आता ही लेन पण कॉन्क्रीट लवकरच होईल, हे त्याच्यातून दिसतंय असं मला वाटतं. आणि विविध सामाजिक उपक्रम तुम्ही म्हणालात, आज देखील म्हणजे फॅमिलीची कथा एक असं नाटक आपण बघतोय की त्या नाटकाद्वारे देखील लहान असतील थोरले असतील या सर्वांसाठी हे मनोरंजनाचा कार्यक्रम देखील ठेवला आहे आणि त्याच्यातून बोध देखील घेणं हे देखील अण्णाने द्विधा विचार करून हे सगळं ठेवलेलं आहे असं मला वाटतं. आणि दत्त जयंती म्हटलं की नुसतं एका दिवसाचा कार्यक्रम नसतो, तर दोन तीन दिवस सातत्यानं समाजोपयोगी कार्यक्रम हे अण्णा ठेवत असतात. मी सगळेच त्यांचे सहकारी, सुरेश दादा असतील, सगळेच अतुल जे असतील माझे सहकारी, हे सगळी मंडळी आम्ही नेहमी सातत्यानं सोबत काम केलेली मंडळी आहोत. त्याच्यामुळे हा उत्सव आणि या उत्सवाने मिळणारा आनंद आणि या उत्सवाद्वारे मिळणारे आशीर्वाद हे नक्कीच दत्ताच्या चरणी मी प्रार्थना करतो की आम्हा सर्व मंडळींना आणि सगळ्यांना सुबुद्धी देवो की आपण या कामात आणि कार्यात नेहमी अग्रेसर राहून लोकांची सेवा करू. पुन्हा एकदा मी दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बघा, तुम्ही पत्रकार मंडळी पण माझी म्हणजे माझा घटक झालेला आहे, तुम्ही सुद्धा माझे साथीदारच आहेत. कारण का तुम्ही एवढ्या वर्षानंतर तुम्ही बघता का आपला कार्यक्रम जो दत्ताचा कार्यक्रम जे याच्यामध्ये तुम्ही पण मला तेवढाच सपोर्ट करता जेवढा म्हणजे तेवढे माझे मान्यवर जेवढे लोक करतात. तर सांगण्यासारखं असं आहे का जेवढा लोकांचा उत्साह वाढ म्हणजे येतात तेवढे लोक दत्तांचा आशीर्वाद घ्यायला येतात. तो आपल्या म्हणजे बोलतात मी दत्ताची मनातनं सेवा करतो तोच मला फल भेटतो, म्हणून आज माझ्या कार्यक्रमाला जोरात होतो.
काय काय कार्यक्रम होते आणि त्याचे काय काय आयोजन होतं आज?
कार्यक्रम तर एक दिवस अगोदर आपलं कीर्तन असतो, सकाळ म्हणजे पूजा पाठ सर्व असतं, मग हरिपाठ असतो, दोन भजन असतात, मग गाव गावातला भजन असतो आणि मग सकाळचे संध्याकाळच्या सहाची महाआरतीवर मध्ये आणि मग नंतर संध्याकाळी आपण नाटक सुद्धा असतो, मराठी नाटक सुद्धा असतो.
आज बघायला गेले तर राजकीय देखील इथे भरपूर अ, होते, आपले राजकीय नेते देखील भरपूर होते. काय सांगाल, आज राजकीय देखील इथे दृश्य बघायला मिळालं?
राजकीय नेते जे आले ते प्रभुदास भोईर कुठे इलेक्शन मध्ये कुठे उभा आहे बघून नाही आले, त्या देवाला भेटायला आले. देव हा सर्वांचा असतो, तो कुठल्या पक्षाचा नाहीये. तर तो म्हणजे एक बोलला गेला तर ती देव मनात गॉड गिफ्ट आहे. म्हणून आज मी कुठली अपेक्षा करत नाही का मला कुठं तिकीट पाहिजे, का मला उभं राहायचं आहे, का मगून मी हे काम करतोय. मी एक निष्ठावान माणूस आहे आणि फक्त मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न आहे तो पुरा करतो आणि माझ्या देवाची भक्ती करतो.
आज प्रत्येक जण तुमच्या सोबत उभे आहे आणि आज प्रत्येक जण इथे आहे. काय वाटतं इकडे आजच्या, कसं वाटतं आजचा हा?
तीच माझ्या आई आई वडिलांचा आशीर्वाद आहे आणि माझ्या जे लोकांचे जे संबंध आहेत ते माझ्या त्यांना मी समजून घेतो, ते मला समजून घेतात, तोच मला आज बोलतात ना देवाची देणगी ती मला भेटली आणि त्या पद्धतीने मी चालतो.
सर, सगळं तुम्हीच सांग सगळं तुम्हीच सांगितलं, तर मी काय सांगणार. खरं तर या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं खूप उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते. पण गेले बावीस वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्त्व आम्ही सगळे अनुभवतोय, ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास अण्णा भोईर यांनी साकारलेली, सातत्य टिकवलेली दत्त जयंती. आणि त्यामुळे खिडुकपाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो. राजकीय पक्ष वेगवेगळे असताना, राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असताना सुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्त जयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्री खातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो. आज तर प्रभू अण्णा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले, त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो. पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे मैत्रीचे संबंध, त्यांची संपूर्ण टीम यांच्याबरोबर असलेले मैत्रीचे संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे, मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे, या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर आहे. आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम, आज सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत. आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणारं नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारतायत. आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं काम प्रभुदास अण्णा भोईर हे करतच असतात. आणि त्यामुळे मला खरं तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्याने मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचं आहे, युवा शक्तीसाठी काहीतरी करायचं आहे, कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना मी कायम त्यांच्या हृदयात बघितलेली आहे. आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रभुदास अण्णा भोईर, आपण जे काम उत्तम पद्धतीनं करताय, गोरगरीब जनतेची सेवा करताय, हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत, हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देवो, आई जगदंबा, आई एकवीरा आपल्याला ताकद देवो, एवढ्याच मंगलकामना. धन्यवाद.
दत्त जयंती आहे आणि
हेच की सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावं आणि प्रभूंना जे कार्य करतायत त्यांच्यात असंच गुरूंचे हात त्यांच्या शरीरात असू दे, असंच त्यांच्या हातून असंच कार्य होऊ दे.
खरं तर गुरुमा गुरुमा म्हणजे बोलल्या भले कमी, पण त्यांचा जो प्रेम माझ्या मुलीवर, माझ्या परिवार, माझ्या पोरांवर, माझ्या बायकोवर आणि जगभर त्यांचे जेवढे शिष्य आहेत त्यांच्यावर एवढा प्रेम आहे, तो विशाल आबाला एवढा मोठा आहे. पण ते सांगल्या गेल्यावर कमी करा, कारण की काही जे शिष्य असतात किंवा काही गुरु असतात तर शिष्याही पण एवढं करायला पाहिजे का ते गुरु पण अपेक्षा न करता त्यांची तुम्ही पहिला प्रेरणा, त्यांची भक्ती मनाने करा. आणि भक्तांनी तुम्ही जर भक्ती मनाने केली तरच तुम्हाला ईश्वर भेटेल. जर तुम्ही भक्ती करत नाही मनाने, त्याच्यामुळे तुम्ही शोधता ईश्वर, तर तुम्हाला ईश्वर भेटत नाही. पण मना यांच्यामध्ये माझ्या बायकोच्या गुरु मानल्यापासून मना यांच्यामध्ये ईश्वर भेटला, तर मी यांना मनाने, माझा परिवार आणि मी यांना मनात मानतो.
खरं तर अ, हे दत्तजयंती बावीसवं वर्ष आहे आणि या पंचक्रोशीमधील सगळ्यात मोठी दत्तजयंती असते.
हो.
त्यानिमित्त नाटकप्रेमी म्हणजे नाटक नाटकप्रेमीसाठी हा एक पर्वणी असते की प्रत्येक वर्षी नाटक असतं. यावर्षी एक नाटक आहे, अ, फॅमिलीची गंमत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आणि मला खूप आनंद होतोय की गेली बावीस वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उत्सव साजरा होतोय. हा मी हे पहिल्यांदा याची याची डोळा बघतो आहे आणि लोकांचा उत्साहही दिसतोय. आणि स- संतोष सर तर दरवर्षी इथे नाटक करतात आणि ती संधी यावर्षी मला मिळाली, त्याबद्दल खूप खूप आनंद होतो मला.
खरं तर अ, इथल्या नाटकप्रेमींसाठी किंवा इथं पनवेलकडची पर्वणी असते नाटकाची, खरं तर नाटक नाट्यगृहामध्ये लोक कमी येतात पण इकडे जास्त येतात आणि ह्यानिमित्त पनवेलकर म- म्हणजे अगदी तुम्हाला पाहून किंवा तुमच्या कलाकारांना पाहून अ, मंत्रमुग्ध होतात, त्याचं काय सांगाल?
हो. नाही नाही, मंत्रमुग्ध म्हणजे नाटक पोहोचवणं फार गरजेचं असतं. आम्ही काय प्रयोगाला जातो आम्ही, पण प्रयोग जो माणूस ठेवतो, जो लोकांपर्यंत ते नाटक पोहोचवतो, जो घ- घेऊन येतो, ते फार महत्त्वाचं आहे की अ, लोकांना जिथे थिएटरला जाता येत नाही किंवा ती तिकीट परवडत नसेल किंवा काही असेल, छोट्या मोठ्या गोष्टी काही असतील, पण त्यांच्यासाठी ते तिकडे तिकडच्या रहिवाशांसाठी हे नाटक ठेवणं, नाटक हा प्रकार ठेवणं हे फार मोठी मोठी गोष्ट आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर उत्सव साजरा होतोय तर लोकांचं मनोरंजन झालंच पाहिजे.
ज्यांना यायला मिळालं नाही त्यांच्यासाठी नाटकाची काय गंमत आहे?
काय
ज्यांना यायला मिळालं नाही तर त्यांच्यासाठी काय सांगाल, नाटकात काय गंमत आहे?
नाटकाला मग ते फसले, <laughs> मग मग त्यांनी ग- गंमत मिस केली मग त्यातली.
सर्व.